नमस्कार, मी sanjay awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. sharad pawar आता काय करणार अशी चर्चा सुरू आहे असं लोकांना औत्सुक्य वाटतंय आणि ते स्वाभाविक पण आहे. वयाच्या चौऱ्याऐंशीव्या वर्षी जेव्हा एखाद्या माणसानं स्थापन केलेला पक्ष जातो, ज्याला त्यांनी राजकीयदृष्ट्या सांभाळलं, वाढवलं, मोठं केलं, अशा पुत्रवत पुतण्यानं तो पक्ष फोडणं, तो पक्ष आपल्या हातातून जाणं, निवडणूक चिन्ह जाणं आणि हातामध्ये त्या अर्थानं वय नसणं, त्यामुळे आता sharad pawar काय करतील असा प्रश्न अनेकांना पडतोय. बाकी माहिती नाही, पण एक गोष्ट नक्की आहे की sharad pawar हे लढण्याच्या मूडमध्ये दिसत आहेत. He is a fighter. म्हणजे चौऱ्याऐंशीव्या वर्षी अशा प्रकारचा आघात झाल्यानंतर sharad pawar ज्या प्रकारे उभे राहिलेले आहेत ही अजिबातच सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे मला असं वाटतं की मुळात एक व्यक्ती म्हणून याच्याकडे फार सकारात्मक पद्धतीनं पाहिलं पाहिजे. तुम्ही शरद पवारांचे समर्थक असा किंवा विरोधक असा, पण ही गोष्ट फार महत्त्वाची आहे. ज्या प्रकारे त्यांनी कर्करोगावर त्या वयात मात करत आजही मात करतायत, संघर्ष केला, अगदी त्याच प्रकारचा संघर्ष ते आता करतायत असं दिसत आहे. ही सगळी गंमत काय, मुळात sharad pawar असं करू शकतायत असं एक महत्त्वाचं कारण असं आहे की शरद पवारांनी हेच आयुष्यभर केलेलं आहे. शरद पवारांचा सगळा प्रवास हा संघर्षाचा प्रवास आहे. म्हणजे खरं म्हणजे ज्या कालावधीमध्ये राजकारणात फार अवकाश नव्हता, फार स्पेस नव्हती, अशा कालावधीमध्ये शरद पवारांचं राजकारण एकरेषीय राहिलं नाही. कायम असुरक्षित राजकारण त्यांचं राहिलं, त्यांनी कायम धोके पत्करले आणि तरीही आजही चौऱ्याऐंशीव्या वर्षी ते रिलिव्हंट आहेत. त्यांच्याकडे किती पक्ष, किती आमदार आहेत, किती खासदार आहेत, किती जागा आहेत याच्यापेक्षाही ते रिलेव्हंट आहेत आणि त्यांना तेवढंच महत्त्वाचं स्थान आहे. तर हे हा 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 सगळा संघर्ष समजून घेतला पाहिजे. बरं, तोही संघर्ष असा आहे की तो फार लवकर त्यांचा सुरू झाला. म्हणजे अगदी शाळकरी वयात त्यांनी गोवा मुक्तसंग्रामामध्ये भाग घेतला, तेव्हाच त्या अर्थानं शालेय वयातच त्यांचं राजकारण सुरू झालं होतं. सत्ताविसाव्या वर्षी इतक्या तरुण वयात sharad pawar आमदार झाले एकोणीसशे सदुसष्टमध्ये. यशवंतराव चव्हाणांचे ते मानसपुत्र. तेव्हाच खरं म्हणजे संघर्ष खूप मोठा होता. याचं कारण असं की शरद पवारांच्या घरामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं वातावरण, अशा वेळी शरद पवारांनी काँग्रेसमधून उभं राहणं हा एक भाग. दुसरं असं की इतक्या तरुण मुलाला काँग्रेसमधून उमेदवारी देणं लगेच बारामती लोक विधानसभा मतदारसंघामध्ये, तर तेव्हाचा काँग्रेस पक्ष हा असं काही त्या अर्थानं ज्येष्ठांचा पक्ष होता, त्यामुळे तो संघर्ष झाला. पण तरी शरद पवारांनी आपला उमेदवारी लढवली, निवडणूक लढवली, ते जिंकले, आमदार झाले. sharad pawar अडतीसाव्या वर्षी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले हे आपल्यापैकी प्रत्येकाला माहिती असतं. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये लोकसभेची निवडणूक झाली आणि आणीबाणीनंतरच्या लोकसभा निवडणुकीमध्ये इंदिरा गांधींचा पक्ष पराभूत झाला. इंदिरा गांधी स्वतः व्यक्तिशः पराभूत झाल्या.
इंदिरा हटाव यासाठी सगळे विरोधक एकवटलेले होते. त्यामध्ये समाजवादी होते, जनसंघ पण होता. हे खरं म्हणजे जनसंघाची राजकीय अस्पृश्यता ही संपून टाकली ही त्या प्रयोगामुळे, आणि त्यामुळेच पुढे जनसंघाला इथपर्यंत पुढे येता आलं, भारतीय जनता पक्ष होईपर्यंत मजल गाठता आली. त्यामुळेच नरेंद्र मोदींचं कर्पुरी ठाकूर यांच्यावर जरा जास्त प्रेम आहे, कारण ही मंडळी होती म्हणूनच आज भाजप इथपर्यंत येऊ शकला. एनिवे, तर इंदिरा गांधींना हटवण्याच्या नादामध्ये हे सगळे पक्ष आपला आदर्शवाद विसरून एकवटले, एकत्र आले. इंदिरा गांधींचा पराभव झाला. इंदिरा गांधींचा पराभव झाल्यानंतर अर्थातच इंदिरा विरोधी जो गट होता काँग्रेसमधला, त्या गटामध्ये यशवंतराव चव्हाण होते आणि त्यामुळे शरद पवारसुद्धा होते. जेव्हा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये विधानसभेची निवडणूक झाली महाराष्ट्रामध्ये, तेव्हा त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये झालं असं की जनता पक्ष जो आहे तो जनता पक्ष जो सत्तेमध्ये नुकताच आला होता एकोणीसशे सत्त्याहत्तरमधल्या लोकसभा निवडणुकीनंतर, तो जनता पक्ष जो आहे त्या जनता पक्षाने महाराष्ट्रामध्ये सुद्धा भरघोस घवघवीत यश मिळवलं आणि नव्याण्णव जागा त्यांना मिळाल्या, म्हणजे सिंगल लार्जेस्ट पार्टी. पण गंमत झाली अशी की दोन्ही काँग्रेस, म्हणजे इंदिरा गांधींची काँग्रेस आणि दुसरी काँग्रेस, ह्या दोन्ही काँग्रेसला मिळून अधिक जागा होत्या. आणि जरी या दोघांमध्ये मतभेद होते दोन्ही काँग्रेसमध्ये, तरीसुद्धा जनता पक्षाला दूर ठेवायचं आणि दोन्ही काँग्रेसने एकत्र यायचं आणि सरकार बनवायचं असा निर्णय या दोन्ही काँग्रेसने घेतला. म्हणजे आता दोन हजार एकोणीसच्या महाविकास आघाडीच्या प्रयोगाची आठवण यावी असा तो प्रयत्न होता. त्यामुळे सिंगल लार्जेस्ट पार्टी नव्याण्णव जागा असून सुद्धा जनता पक्ष बाजूला आणि हे दोन काँग्रेस सत्तेमध्ये. हे सत्तेमध्ये आले, पण सत्तेमध्ये आल्यानंतर दोन्ही काँग्रेसमध्ये जो काही अंतर्विरोध होता तो आला उफाळून. नाशिकराव तिरपुडे उपमुख्यमंत्री होते, ते काँग्रेसचे, इंदिरा काँग्रेसचे, आणि काँग्रेसचे वसंतदादा पाटील हे मुख्यमंत्री. पण त्या दोघांमध्ये अजिबातच समन्वय नव्हता, मतभेद होते. या सगळ्यातून आता सरकारची अवस्था फार बिकट होती. अशा वेळी अंतर्विरोध वाढत गेले आणि शरद पवारांनी चाळीस आमदारांना सोबत घेतलं आणि विधानसभेच्या अधिवेशनाच्या तोंडावर वसंतदादा पाटलांचं सरकार पाडलं. ते सरकार अल्पमतामध्ये आलं. शरद पवारांनी पुरोधचा प्रयोग केला, पुरोगामी लोकशाही दल हा प्रयोग केला आणि त्या प्रयोगामध्ये sharad pawar मुख्यमंत्री झाले. तेव्हा त्यांचं वय अवघं अडोतीस होतं. हा प्रयोग झाला, सगळं झालं, पण हे सरकार अल्पजीवी ठरलं. हे एकोणीसशे ऐंशीमध्ये पुन्हा निवडणूक झाली. याचं कारण असं की एकोणीसशे ऐंशीमध्ये लोकसभेची निवडणूक झाली, कारण मुळामध्ये जनता पक्षाचं सरकार हे त्यांच्या अंतर्विरोधांमुळे कोसळलेलं होतं आणि त्याच्यामुळे पुन्हा लोकसभेची निवडणूक झाली. ती पण गंमत बघा की ज्या इंदिरा गांधी संपल्या संपल्या असं लोक सांगत होते, त्या इंदिरा गांधींनी एकोणीसशे ऐंशीमध्ये लोकसभेची निवडणूक लढवली, सुस्पष्ट बहुमत मिळालं, इंदिरा गांधी पुन्हा पंतप्रधान झाल्या.
आणि जनता पक्ष आणि बाकी सगळ्या पक्षांचे अक्षरशः त्यांची वाताहत झाली. इंदिरा गांधी पुन्हा सत्तारूढ झाल्या आणि पुन्हा पूर्वीप्रमाणेच त्यांनी लोकप्रियता मिळवली. एकोणीसशे ऐंशीमध्ये जेव्हा इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या तेव्हा त्यांनी जी रा नऊ राज्य सरकार बरखास्त केली, त्यामध्ये एक महाराष्ट्रातलं पोलीस सरकार पण होतं, ते बरखास्त केलं. त्यामुळे शरद पवारांचं मुख्यमंत्रीपद आऊट गटक्याचं ठरलं. दोन वर्षात सरकार गेलं, मुख्यमंत्रीपद गेलं. एकोणीसशे ऐंशीला विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये sharad pawar उभे राहिले ते इंडियन काँग्रेस यू म्हणजे अर्स काँग्रेस, देवराज अर्स वगैरे मंडळींनी जी काँग्रेस स्थापन केली होती. मग शरद पवारांची गंमत बघा की ते प्रत्येक वेळी काहीतरी वेगळ्या चिन्हावर वेगळा पक्ष अशा गमती करत त्यांनी निवडणुका लढवल्या. तर ते इंडियन काँग्रेस अर्स म्हणून त्यांनी निवडणूक लढवली, त्यांना सत्तेचाळीस जागा मिळाल्या आणि काँग्रेसची जागा तेव्हा काँग्रेसची अवस्था त्यांना फार तेव्हा फारच चांगली होती, त्यामुळे काँग्रेसला एकशे शहाऐंशी जागा मिळाल्या. एकशे शहाऐंशी जागा काँग्रेसला मिळाल्या. काँग्रेसची अवस्था उत्तम होतीच. सरकार आलं, अर्थातच राज्यामध्ये काँग्रेसचं सरकार आलं. बॅरिस्टर अब्दुल रेहमान अंतुले हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. sharad pawar विरोधामध्ये बसले. पण गंमत अशी की जे काही शरद शरद पवारांच्या सोबत लोक होते त्या लोकांमधले सत्तेचाळीसपैकी चाळीस आमदार त्यांना सोडून गेले, कारण सगळं वातावरण बदललं होतं. इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये हे लोक एकत्र आले होते. आता इंदिरा गांधी पुन्हा सत्तेमध्ये आलेल्या होत्या, त्यामुळे इंदिरा गांधींनी विरोध करणं शक्य नव्हतं. तर सगळे लोक वाटेल ते करून इंदिरा गांधींच्या कंपूमध्ये समाविष्ट झाले. त्यांच्या लक्षात आलं की इंदिरा गांधींना विरोध करता येणं शक्य नाही. sharad pawar मात्र राहिले. त्यांच्यासोबत फक्त चार आमदार, म्हणजे शरद पवारांसह पाच पाच आमदार फक्त शरद पवारांच्या सोबत होते. अशी सगळी अवस्था होती. पुढची निवडणूक आली एकोणीसशे पंच्याऐंशीची. खरं म्हणजे ज्या माणसाकडे फक्त पाच आमदार उरलेले आहेत, पूर्ण पक्ष गेलेला आहे, आपल्या हातामध्ये काही नाही, पक्ष नाही, नवं चिन्ह पुन्हा, अशी सगळी अवस्था. पण अशा वेळी समाजवादी काँग्रेस म्हणून शरद पवारांनी एकोणीसशे पंच्याऐंशीची निवडणूक लढवली आणि उलट एकोणीसशे ऐंशीमध्ये सत्तेचाळीस जागा जिंकल्या होत्या, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये चोपन्न जागा जिंकल्या. पाच आमदारांच्या भरवशावर चोपन्न जागा जिंकल्या. तेव्हा काँग्रेसला एकशे एकसष्ट जागा मिळाल्या होत्या. पण मुद्दा असा की एवढी सगळी पक्ष बदलला, पक्ष फुटला, चिन्ह गेलं, आमदार सगळे सोडून गेले, तरीही एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये अधिक जागा शरद पवारांनी मिळवल्या. शरद पवारांनी हे लोक माझ्या सांगातीमध्ये पण लिहिलेलं आहे आणि मध्यंतरी त्यांनी एकदा हे ट्विटही केलं होतं. त्याच्यानंतर मात्र बरीच परिस्थिती बदलली, चित्र बदललं. इंदिरा गांधींचा मृत्यू झाला, त्यांच्यावर हल्ला झाला, त्यांचा खून झाला, हत्या झाली आणि त्याच्यानंतर राजीव गांधी पंतप्रधान झाले. बऱ्यापैकी चित्र बदललेलं होतं. शरद पवारांची ताकद लक्षात आलेली होती. त्यामुळे शरद पवारांनी काँग्रेसमध्ये यावं असा घाट घातला गेला, असा प्रयत्न होत होता. sharad pawar ही उत्सुक होते, विरोधामध्ये काही फार सं संधी नाही, त्यांनाही कळालं होतं. एकोणीसशे शहाऐंशीमध्ये डिसेंबर शहाऐंशीमध्ये sharad pawar औरंगाबादमध्येच काँग्रेसमध्ये दाखल झाले राजीव गांधीच्या उपस्थितीमध्ये आणि त्यानंतर मग पुन्हा त्यांचा सगळा जो काही काँग्रेसमधला काळ आहे तो सुरू झाला. काँग्रेसमध्ये जेव्हा sharad pawar आले तेव्हा शरद पवारांना मुख्यमंत्री केलं गेलं.
sharad pawar जेव्हा मुख्यमंत्री झाले, साधारणपणे एकोणीसशे एकोणनव्वदची गोष्ट आहे, sharad pawar मुख्यमंत्री झाले, म्हणजे sharad pawar मुख्यमंत्री झाल्यानंतर मात्र शरद पवारांना विरोध वाढत गेला. अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वदमध्ये हे सगळं सुरू होतं आणि शरद पवारांच्या मुख्यमंत्री पदाच्या अनुषंगानं विरोध झाला. एवढा विरोध झाला की विरोधी बंडखोर आमदार, त्यामध्ये बरेच जण होते, त्यामध्ये अर्थातच विलासराव देशमुख होते, सुशीलकुमार शिंदे होते, असे बंडखोर आमदार हे रोज उठून पत्रकार परिषद घ्यायला लागले. तर हे लक्षात आलं की हे वरून काहीतरी झालेलं आहे. पण शरद पवारांनी तेही बंड व्यवस्थितपणे मोडून काढलं. जवळपास सगळे आमदार एका अर्थाने विरोधात आहेत असं वाटत होतं आणि लक्षात असं आलं की ते केंद्र पुरस्कृत ते बंड होतं. राजीव गांधी त्यांना गमतीने म्हणाले की मी त्या लोकांना सांगितलं होतं की तुम्ही झाड फक्त हलवा, मुळापासून उपटू नका. त्यामुळे जी काँग्रेसची खास पद्धत असते, जे मुख्यमंत्री कोणी का असेना पण इथे सत्ता आमची आहे. त्यामध्ये एक मुद्दा असा होता की मुळात एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद हा सगळा जो काळ आहे त्या कालावधीमध्ये मुळात एक तर sharad pawar काँग्रेसमध्ये नुकतेच आलेले, त्यांना मुख्यमंत्रीपद मिळालेलं, दरम्यान चंद्रशेखर पंतप्रधान झाले. चंद्रशेखर आणि sharad pawar यांचे संबंध खूपच मैत्रीचे आणि चंद्रशेखर आणि राजीव गांधी यांचे संबंध हे बऱ्यापैकी मतभेदांचे, असे सगळे असल्यामुळे शरद पवारांकडे सुद्धा अविश्वासानं पाहिलं जात होतं. त्यामुळे तो बंडाचा प्रयोग झाला. शरद पवारांनी ते बंड छानपणे मोडून काढलं आणि ज्या राजीव गांधींनी सांगितलं की सुशीलकुमार शिंदे प्रदेशाध्यक्ष आहेत, प्रदेशाध्यक्ष असूनही ते आपल्या पक्षाच्या मुख्यमंत्र्यांच्या विरोधामध्ये बंड करत असतील तर सुशीलकुमार शिंदेंना प्रदेशाध्यक्ष झालेलं मला चालणार नाही, ते ते त्या पदावरून गेले पाहिजेत. त्यामुळे असं सगळं झालं, ते बंड मोडून काढलं. त्यानंतर पुन्हा sharad pawar एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये केंद्रात गेले केंद्रात गेले केंद्रामध्ये संरक्षण मंत्री झाले. पुन्हा मुंबई दंगलीनंतर पुन्हा महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून परत आले. गंमत म्हणजे या एकोणनव्वद नव्वदच्या बंडाच्या वेळी त्यांच्यासोबत जे अगदी ठामपणे उभे होते सुधाकरराव नाईक, तर सुधाकरराव नाईकांनी यावेळी मात्र जेव्हा sharad pawar परत आले तेव्हा मात्र थोडासा बंडाचा झेंडा फडकवला. पण एनिवे sharad pawar मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतरचा काळ आपल्याला माहीत आहे की जेव्हा एक्क्याण्णव ते शहाण्णव काँग्रेसची सत्ता गेली आणि पुन्हा काँग्रेसची जरा पडझड सुरू झाली. मग एक्क्याण्णवमध्ये जेव्हा राजीव गांधींचा खून झाला, त्यांची हत्या झाली, त्याच्यानंतर काँग्रेसची अवस्था एकतर बिकट झालेलीच होती. सोनिया गांधी राजकारणामध्ये आल्या आणि सोनिया गांधी राजकारणामध्ये आल्यानंतर सोनिया गांधींच्या विदेशी मुळाचा मुद्दा पुढे करून शरद पवारांनी काँग्रेस पक्ष सोडली. आता हा मुद्दा खरा होता का, त्यांना काय वेगळं करायचं होतं माहिती नाही, पण शरद पवारांच्या एकूण लिबरल राजकारणामध्ये अशा प्रकारच्या संकुचित मुद्द्यावर त्यांनी राजकारण करणं अपेक्षित नव्हतं, पण त्यांनी एनिवे काँग्रेस सोडली. तोही निर्णय अत्यंत धक्कादायक होता, त्यांच्यासाठी फार अवघड होता, कारण पुन्हा पक्ष सोड बदल, नवा पक्ष, पुन्हा नवं चिन्ह, सगळ्या नव्या गोष्टी, म्हणजे ऐंशीला नवा पक्ष नवं चिन्ह, पंच्याऐंशीला नवा पक्ष नवं चिन्ह, त्याच्यानंतर पुन्हा त्या अर्थानं काँग्रेसमध्ये आल्यानंतर नवा पक्ष नवं चिन्ह. मी पुढच्या ज्या निवडणुका झाल्या, म्हणजे नव्वदची निवडणूकसुद्धा, त्या निवडणुका, त्याच्यानंतर इव्हन पंच्याण्णवची निवडणूकसुद्धा, तर त्याच्यामध्ये आता शरद पवारांचा एकूण शरद पवारांनी पक्ष सोडणं, काँग्रेस सोडणं, तेव्हा काँग्रेसची सत्ता राज्यात पण नव्हती, केंद्रात पण नव्हती. शरद पवारांनी पक्ष सोडला, राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा पक्ष स्थापन केला. या सगळ्या तडाख्यामध्ये एवढा छोटा पक्ष चालेल का असा मुद्दा होता. आणि तेही पी ए संगमा, तारिक अनवर वगैरे अशा लोकांची मोठ बांधून शरद पवारांनी हा प्रयोग केला, तेव्हा हा चालणार नाही, हा हा पक्ष संपेल अल्पावधीत असं म्हटलं गेलं होतं. प्रत्यक्षात मात्र एकोणीसशे नव्याण्णवला पक्ष स्थापन झाला, दहा जून एकोणीसशे नव्याण्णवला हा पक्ष स्थापन झाला. त्याच्यानंतर लगेच विधानसभेची निवडणूक झाली. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस वेगळे लढले, पण राष्ट्रवादी काँग्रेसनं उत्तम जागा मिळवल्या आणि त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार आलं. जन्मल्यापासून हा पक्ष सत्तेचा चमचा तोंडात घेऊनच आहे. दोन हजार चारमध्ये तर या पक्षानं काँग्रेसपेक्षाही अधिक जागा मिळवल्या. मुद्दा असा आहे की या प्रकारच्या एवढ्या गोष्टी घडलेल्या आहेत. पण ऐंशीची निवडणूक बघा, पंच्याऐंशीची निवडणूक बघा, नव्वद पंच्याण्णवची निवडणूक बघा, नव्याण्णवची निवडणूक बघा. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे ऐंशीच्या निवडणुकीमध्ये वेगळा पक्ष, मी अगदी फॉर that matter खरं जर म्हटलं तर सदुसष्टपासून आपण मागे गेलो तरीसुद्धा लक्षात येईल की सदुसष्टच्या निवडणुकीमध्ये अर्थातच पक्ष वेगळा होता, ऐंशीच्या निवडणुकीमध्ये पक्ष वेगळा होता, पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये पक्ष वेगळा होता, बरोबर आहे. त्याच्यानंतर नव्याण्णवच्या निवडणुकीमध्ये पक्ष वेगळा होता. पण प्रत्येक वेळी पक्ष बदलले, चिन्ह बदलली. कधी काँग्रेस अर्स असेल, काँग्रेस समाजवादी असेल, कधी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, एवढं सगळं झालं, पक्ष बदलले, चिन्ह बदलली, पण शरद पवार मात्र शरद पवारच उरले. शरद पवारांनी प्रत्येक वेळी आपल्या जागा ज्या आहेत त्या वाढवत नेल्या. मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जेव्हा एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीमध्ये सत्तेचाळीस आमदार निवडून आले, त्यातले चाळीस आमदार सोडून गेले, चाळीसच काय मला वाटतं बेचाळीस आमदार सोडून गेले, पाचच आमदार उरले होते शरद पवारांसह. तरीही पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी अधिक जागा मिळवल्या, चोपन्न जागा जिंकल्या, पक्ष पक्षाचं नाव बदललेलं असून सुद्धा. पंच्याऐंशीमध्ये सुद्धा पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये मी आता सांगितलं की ऐंशीमध्ये जे झालं त्यात पंच्याऐंशीच्या निवडणुकीमध्ये जागा वाढल्या. त्याच्यानंतर पुन्हा ते काँग्रेसमध्ये झाले आणि मग पुढच्या निवडणुका काँग्रेसच्या चिन्हावर लढवल्या. नव्याण्णवला राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक अर्थातच लढवली, पुढे राष्ट्रवादी काँग्रेसच राहिला. पण एवढ्या वेळा पक्षाने चिन्ह बदलून सुद्धा sharad pawar sharad pawar राहिले. मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की शरद पवारांकडे ही ताकद आहे. आणि आपण जर बघितलं की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या वेळी शरद पवारांची अवस्था काय होती, दोन हजार नऊच्या वेळी शरद पवारांची अवस्था काय होती, पण या सगळ्या वेळीसुद्धा प्रकृतीच्या तक्रारी होत्या, बाकीच्या गोष्टी होत्या, कर्करोग आला, अनेक बाकी संकटं आली, पण शरद पवार त्या सगळ्यावर मात करत पुढे गेले. त्यामुळे आत्ता पक्ष गेला आहे, चिन्ह गेलं आहे, जवळचा माणूस सोडून गेला आहे. म्हणजे जवळचा माणूस सोडून जाणं हे तर शरद पवारांनी खूप अगोदरपासून पाहिलेलं आहे. ते दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपर्यंत सुरूच होतं, त्यामुळे त्याच्यामध्ये काही त्यांना फार वेगळं नाही आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी घडल्या तरीही sharad pawar sharad pawar आहेत. हे शरद पवारांचं sharad pawar असणं ही ताकद जर शरद पवारांनी वापरली तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये sharad pawar चमत्कार करू शकतात असं त्यांच्या अनेक अभ्यासकांना वाटतं. तुम्हाला काय वाटतं? चलो थांबूया.